हॅलो सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पल्लवी, आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. फ्रेंड, जसं की आता मार्गशीर्ष महिना जवळ आलेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवारी जे वैभवलक्ष्मीचे व्रत करतो तर त्या व्रताच्या समोर किंवा जिथे आपण देवघरात समोर जी पूजेची मांडणी करतो त्या मांडणी जिथे करतो तर त्या चौरंगाभोवती म्हणा किंवा पाटासमोर काढायला छान अशी सुंदर अशी रांगोळी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ही जी रांगोळी आहे ती तुम्ही तुमच्या देवघरापुढे सुद्धा काढू शकता. तर मी लक्ष्मीची पावलं जी इथे काढून घेतलेली आहे ती तुम्ही पांढऱ्या रांगोळीने दाखवत आहे मी तुम्हाला ही डिझाईन. तुम्ही याच्यामध्ये कलर फिलअप करा तुमच्या आवडीने किंवा जे कलर अवेलेबल असेल रांगोळीचे तुमच्याकडे ते टाका किंवा नुसते हळदी कुंकू जरी टाकलं तरीही आपली रांगोळी छान आणि सुंदरच वाटेल. बघू शकता, अगदी सोपी सुंदर झटपट होणारी अशी ही डिझाईन आहे. नक्की ट्राय करा. हळद आणि कुंकू टाका आणि सोबतच वरती शंखाचा आकार काढून घेतलेला आहे मी, बघू शकता. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपण कमळ, शंख, त्यानंतर लक्ष्मीचे पावलं, स्वस्तिक, ओम, श्री असे शुभचिन्ह टाकून आपण छान अशी डिझाईन आपली काढतो. तर वेगवेगळ्या डिझाईन मी तुम्हाला दाखवणारच आहे. ही सुद्धा सोपी सुंदर अशी डिझाईन आहे, नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे छान छान व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत राहतात. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. नक्की शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.